नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. खूप रात्र झालेली असते आणि ईश्वरी तिच्या घरी आलेली असते. घरी आल्याबरोबर तिचं नेहमीचं काम ती करू लागते. इतक्यात तिचं लक्ष दरवाजाकडे जातं आणि दरवाजात अर्नव उभा असतो. तो नॉक नॉक करत असतो की जेणेकरून आत येऊ का. ईश्वरी त्याला समोर पाहते आणि तिला खूप धक्का बसलेला असतो. अर्नवला पाहिल्यानंतर ती प्रचंड घाबरलेली असते. अर्नव आतमध्ये येतो आणि अर्नव आतमध्ये आल्याबरोबर ती अर्नवला म्हणते की सर तुम्ही इथे कसं काय? तुम्ही लावण्या मॅडमसोबत असायला हवं होतं, तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला तो चिडतो आणि म्हणतो की हे डिसाईड करणारे तू कोण आहेस? तू काय ठरवू शकतेस की मी इथे असावं, मी तिथे नसू नये? हे सगळं तू का करतेस? तू का डिसाईड करते आहेस? असं रागानेच तो तुला विचारतो. ईश्वरी म्हणते की प्लीज अर्नव सर, माझं थोडंसं ऐकून घ्या. मग तो म्हणतो की मी काय ऐकून घेऊ? तुझं काय गरज आहे मला ऐकून घ्यायची? हे बघ, तू मला फोन केला होतास का? तुला मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून तू मला फोन केलेला. तुझ्या वागण्याच्या गोष्टीचा पश्चाताप झाला आहे म्हणून तू मला इथे भेटायला बोलवलंस, राईट? आणि मी जेन्युअनली असा विचार केला की तू खरंच सॉरी म्हणण्यासाठी मला सरप्राईज देण्यासाठी इथे बोलवून घेतलं. खरंच तुला मला भेटायचं असेल म्हणून मी इथे आलो होतो. सुरुवातीला तर मी तुला नकारच दिला होता, परंतु तिथे आलो, तू आहेस म्हणून मी तिथे आलेलो होतो. तुला वाटलं की सॉरी म्हणावं म्हणून मी तिथे आलो होतो. तर समोर पाहतो तर काय लावण्या, हे सगळं डोकं कोणी चालवायला सांगितलं होतं तुला? तुला हे सगळं कोणी करायला सांगितलं होतं? का करतेस तू? मला आणि लावण्याला एकत्र आणण्याची काय गरज आहे तुला? तेव्हा ईश्वरी म्हणते हे बघा अर्नव सर, तुम्ही माझं प्लीज थोडंसं ऐकून घेता का? हे सगळं जे काही घडते ना त्याच्यामागे काहीतरी कारण आहे. अर्नव सर प्लीज तुम्ही अशी चिडचिड करू नका. तेव्हा तो म्हणतो की कशी चिडचिड करणार नाही मी? चिडचिड का करू नये? तुम्हाला कोणी हक्क दिला आहे की माझ्या लाईफचे सर्व डिसिजन घेण्याचा? मी काय करायचं काय नाही हा पूर्णपणे डिसिजन माझा आहे, सर्वस्वी माझं लाईफ आहे ते. ओके, गॉट it, असं तो तिला म्हणत असतो. माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे आणि ते केलेलं मला अजिबात आवडत नाही आणि तूही करायचं नाही. अजिबात इंटरफेअर करू नकोस इथून पुढे माझ्या आयुष्यामध्ये. तो खूप चिडलेला असतो आणि ईश्वरी खूप त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तिलाही राग आलेला असतो. ईश्वरी त्याला ओरडते आणि म्हणते की प्लीज अर्नव सर, हो असं करू नका. तुम्हाला कळते का हे सगळं कशासाठी चालू आहे? मला माहिती आहे की मला हक्क नाही आहे या सर्व गोष्टींमध्ये बोलण्याचा, परंतु आजीसाठी मी हे सगळं करते, कारण आजीला असं वाटते की तुम्ही आणि लावण्या मॅडम एकमेकांसाठी अगदी परफेक्ट आहात. तुमचं जोडं एकमेकांना अगदी सोबतो. म्हणजे लावण्या मॅडम बघा ना, लावण्या मॅडमलाही तुम्ही खूप आवडता. या गोष्टीमध्ये तुम्ही का नकार देत आहात? आजीने माझ्यावरती ही जबाबदारी टाकली होती लावण्य मॅडम आणि तुम्हाला एकत्र आणण्यासाठी, म्हणून मी हे सगळं केलं आहे. लावण्य मॅडमचं तुमचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? त्या अगदी फॉरेनवरून शिकून आलेल्या आहेत, वेल डेव्हलप आहेत, बिझनेसमन आहेत, अगदी तुम्हाला शोभेल अशा आहेत.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे असं ती त्याला विचारत असते. अर्नव म्हणतो, हे बघ मी सिंदूर, तुला हे सगळं बोलण्याचा अजिबात अधिकार नाही आहे, लक्षात आलं? त्यामुळे या बाबतीमध्ये तू अजिबात बोलू नको. मला लावण्य आवडते की नाही आवडते हा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे ईश्वरी म्हणते, सर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, लावण्य मॅडम खूप चांगल्या आहेत, दिसायला सुंदर आहेत, फॉरेनवरून शिकून आलेले आहेत, घरदार तुमच्या तोडीस तोडा घरदार आहे, त्या श्रीमंत आहेत आणि तुम्हाला शोभतात त्या. याशिवाय आई देखील बिझनेस पार्टनर आहे, त्यामुळे सर्व गोष्टी अगदी परफेक्ट मॅच असताना तुम्ही का नकार देताय असं सरळ त्याला विचारते. तो गप्प बसलेला असतो. ईश्वरी म्हणते, अर्नव सर तुम्ही या गोष्टींचा विचार का नाही करत आहात? आज आजी जे काही बोलतायत ते अगदी योग्यच बोलतायत, लावण्य मॅडम तुमच्यासाठी योग्य आहेत, प्लीज या गोष्टीचा तुम्ही विचार करा असं समजावून सांगत असते. अर्नव सर आधी शांत व्हा, तुम्हाला हे सगळं कळेल की लावण्या मॅडमसाठी तुम्ही परफेक्ट आहात, तुमच्या पत्रिका जुळतात. अर्नव म्हणतो की पत्रिका जुळल्या म्हणून काय झालं, माझं प्रेमाचं काय? ईश्वरी म्हणते, अर्नव सर प्रेम आहे ना तुमच्या दोघांचं एक वरती हळूहळू तुमच्या मनात निर्माण होईलच असं ती सांगू लागते. अर्नव म्हणतो, just shut up, you don't have any right to talk to me like this, okay असं तिला म्हणत असतो. आणि ती म्हणते, तुमचा नजरिया बदला, तिच्याकडे प्रेमाने पहा, ती देखील तुम्हाला आवडू लागेल, प्रेम निर्माण होऊ लागेल. तो म्हणतो, मी संदोर, मला काय करायचं काय नाही करायचं कुणी सांगायचं नाही, ठीक आहे, माझ्या लाईफचा मी मालक आहे आणि तू मला असं हे सर्व बोलून हर्ट करते आहेस. आजी आजी तर काय, आजी ओल्ड जनरेशनची आहे, निदान तू तरी असं बोलू नकोस. मला काय वाटतं, मला कोण समजून घेणार आहे, माझं कोणावरती प्रेम आहे हे महत्त्वाचं आहे, माझं लावण्यावरती प्रेम नाही आहे. अर्नव सर स्पष्टपणे सांगतो की लावण्य मला आवडत नाही, माझं कोणावर तरी प्रेम आहे. त्यानंतर ईश्वरी खूप चिडते आणि म्हणते, ओके फायनली तुम्ही सांगूनच टाका तुमचं नक्की कोणावरती प्रेम आहे. असं बोलल्यानंतर तो शांत राहतो आणि पुढे मात्र तो काहीच बोलत नाही. त्याला तर खूप राग आलेला असतो आणि तो म्हणतो की इथून पुढे माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्याचा तुला कोणीही अधिकार दिलेला नाही आहे, त्यामुळे या गोष्टीमध्ये तू बोलायचं नाही म्हणून तो खूप गंभीरपणे चिडलेला असतो. ईश्वरी त्याला पुन्हा पुन्हा विचारत असते, सर सांगा लावण्य तुमच्यासाठी खरंच अगदी योग्य आहे, कोण आहे तुमच्या मनामध्ये, अशी कोणती मुलगी आहे हे तरी सांगून टाका ॲटलिस्ट, असं ती अगदी पोटतिडकीने त्याला विचारत असते. परंतु त्याने तिला काहीही सांगितलेलं नसतं आणि रागारागाने तिथून निघून गेलेला असतो. त्याच्या मनामध्ये देखील कुठे ना कुठे ईश्वरी असते, परंतु ओठी हे आलेलं नसतं. त्यानंतर ईश्वरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, अर्नव सर थांबा, परंतु अर्नव अजिबात थांबत नाही. त्याला खूप राग आलेला असतो आणि रागावूनच तिकडून तो निघून गेलेला असतो. ईश्वरीला देखील टेन्शन आलेलं असतं की आता काय करू आणि काय नाही. अर्नव सर आता भयंकर चिडलेले आहेत, त्यांना कसं मनवायचं हा विचार तिच्या डोक्यामध्ये असतो. तर येणाऱ्या भागांचे सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती येणारच आहेत. तर खूप एक्सायटेड असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचं मत कमेंटमध्ये व्यक्त करत चला. Thank you so much.